तर नमस्कार मित्रांनो, आपण आले आहोत सोलापूरच्या डॉग शो मध्ये. सर, आपलं एकदा नाव सांगा.
माझं नाव महादेव दुपारपुरे.
ओके, आपल्या डॉगचं पण एकदा नाव सांगा आणि आपण कुठून आलात?
इथून सोलापूर.
सोलापूर. आपल्या डॉगचं नाव काय?
बेल्जियन मेलोनिस.
नाही, ती जात झाली, नाव?
चंपा.
चंपा नाव आहे. चंपा नावाचा हा बेल्जियमचा डॉग आहे. Male female? Female.
Female.
Female आहे. ही वय किती आहे?
नऊ महिने.
नऊ महिन्याची आहे. आणि सर, ती तुम्हाला सोडून कुठंच जात नाहीये.
नाही, जात नाही.
ती अटॅक तुमचं जे अटॅचमेंट आहे तयार कसं झालं, काय नाही?
आपण घरच्या सदस्यासारखं आपण ट्रीट करतो.
वागवतो करतो तिला.
हो हो हो.
तुम्ही लहान पिल्लू आणलं होतं का मोठंच घेतलं होतं तिला रे?
लहान लहान, दोन महिने, दोन महिने, दोन महिने.
लहान. किती दिवसाचं असला आणलं होतं? दोन महिने. कोणाकडून घेतलं होतं?
अं, महंतेश कोळी म्हणून आहेत, त्यांच्याकडून.
हा, मग हे म्हणजे जवळजवळ बेलाचं पपी आहे या. मग त्याची कोळीकडे बेला नावाची फिमेल आहे.
हो हो, हा हा, नाही पण ते अ, दुसऱ्या अ, उस्मानाबादचे एक आहेत ढोणे म्हणून, त्यांच्याकडून घेऊन दिलेलं.
हा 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 अच्छा, त्यांचा पिल्लू आहे का? अच्छा, ओके. आणि सर, तुम्ही हिला आता खायला काय काय देता, काय नाही?
या भाकरी, ताक, अंडी.
भाकरी वगैरे. आणि तुम्ही हिला बांधत का नाही? अशी मोकळी तुमच्यासोबत कशी चालती कशी?
ह्याला अ, जर बांधून ठेवलं ना सर, अ, काय करू काय ना असं, जेवढं मोकळं सोडेल तेवढं.
हम्म हा हा तेवढं शांत राहते हे.
हा, आणि बांधून जर ठेवलं
हा,
काय करू म्हणजे जे समोर येईल ते फाडून काढतात.
हिला काही कमांड वगैरे काही दिलात का आपण?
कमांड दिला नाही आम्ही घरीच, वेळ मिळत नाही तर.
ओके, फक्त एकदा सर तुम्ही एकदा वॉक करून दाखवा तुमच्यासोबत मोकळं हिला.
हा
असं फक्त एकदा चलून दाखवा फिमेल तुमच्यासोबत.
ये चंपा, ये चंपा, ये ये.
आपण बघू शकता बेल्जियम मिलोनाची फिमेल विदाऊट लिश चालतीये आणि एवढं सरांनी अटॅचमेंट त्या फिमेल सोबत ठेवलेली आहे. असेच व्हिडिओ आपण आता या चॅनलवर बघणार आहोत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.